लक्ष्मीपूजन अतिशय आणि सर्वात मोठा दिवस. तुम्हीही तुमच्या घरात अगदी साध्या आपण बघा विधिवत पद्धतीने मंत्रसहित असंच करा लक्ष्मीपूजन. अखंड लक्ष्मी घरात नांदेल. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. प्राप्त लक्ष्मी प्रत्येकाची स्थिर राहून दे आणि अप्राप्त लक्ष्मीसुद्धा प्राप्त होऊन दे, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मीपूजन आपल्या घरात अगदी विधिवत पद्धतीने आणि अगदी साध्या पद्धतीने संपूर्ण मंत्रसहित आपल्या घरात लक्ष्मीपूजन कसे करावे त्या संदर्भाचीच आज आपण माहिती घेणार आहोत. त्याच्याचबरोबर फक्त लक्ष्मीपूजन करून होत नाही. लक्ष्मीपूजनाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सेवा काय करावी. अर्थात लक्ष्मीचं पूजन करत असतो आपण, पण सेवा काय करावी तेच आपण बघणार आहोत. तर लक्ष्मीपूजन जेव्हा आपण करत असतो ना, तर त्याच्या आधी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. भगवान विष्णूंना आव्हान करायचं असतं. आता भगवान विष्णूंची सेवा काय करायची किंवा तुम्ही भगवान विष्णूंना स्मरूनसुद्धा सेवेला आपल्याला बघा सुरुवात करायची आहे. आता ते कसं करायचं तेच आपण दोन हजार पंचवीसचं लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं हा खूप मोठा संभ्रम लोकांमध्ये आहे. कारण वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. ते एकवीस तारखेला पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी अमावस्या संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून बघा आपल्याला लक्ष्मीपूजन आणि कुबेर यांचे पूजन हे बघा एकवीस तारखेला करायचं आहे. वेळ स्क्रीनवर दिसत आहे. तर बघा कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला दीप प्रज्वलनाने करायची असते. तर इथे बघा सुरुवातीला दीप लावून घेतलेला आहे. आता सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला आचमन करायचं असतं, संकल्प करायचा असतो. सुरुवातीला आचमन करण्याच्या आधी
आपल्याला देवीला स्मरून एक मंत्र म्हणायचा असतो. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुरुवातीला आचमन करताना आपल्याला भगवान विष्णूंचे सुरुवातीला तीन नावे घ्यायचे आहेत आणि चौथं नाव घेऊन पाणी सोडायचं असतं. सर्वप्रथम भगवान विष्णूंचं पहिलं नाव ओम केशवाय नमः असं म्हणून हे पाणी ग्रहण करायचं आहे. दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः असं म्हणून पाणी ग्रहण करायचं आहे. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः आणि बघा ओम गोविंदाय नमः असं म्हणून पाणी सोडायचं आहे. याला म्हणतात आचमन करणं. आचमन करून झाल्यावर नंतर येतं तर ते आपल्याला संकल्प करायचा असतो. आता सगळ्यात आधी आचमन कोणी करायचं?
जो व्यक्ती पूजा करणार आहे ना, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, तर त्यांनी आचमन करायचं असतं. आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया. तर आता संकल्प हातात बघा थोडंसं आपल्याला संकल्प करताना थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद कुंकू टाकावं आणि फूल घ्यावं. आता हे करून झाल्यावर आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करायचा? आता संकल्प करताना आपल्याला आपल्या उजव्या हातात या सगळ्या वस्तू घेऊन तुमचं नाव घ्यायचं आहे.
समजा मी सायली काश्यप गोत्राची, मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझ्या कुटुंबातील ऐहिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन संयम, स्थैर्य, आयुरारोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल टिकण्यासाठी, आई वडील, गुरु भक्त सेवा व सानिध्यात प्राप्त करण्यासाठी तसेच घरात क्लेश कलह निवारण होण्यासाठी, कुटुंबातील एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाकालीन दिवाळीनिमित्त लक्ष्मी मी पूजन करत आहे असं संकल्प करायचा आहे. केल्यावर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी सोडायचं आहे. आता संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता मांडणी सगळ्यात महत्त्वाची आहे. तर बघा आपण आचमन केलं, त्याच्यानंतर संकल्प केला तर आपल्याला बघा देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच बघा आपल्या डाव्या बाजूने कलशाची स्थापना केलेली आहे. आता कलशाला देखील बघा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. कलश देवताभ्यो नमः, हरिद्रम कुमकुम समर्पयामी किंवा ज्यांना काहीच नाही येत तर त्यांनी सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आणि कलशाची आपल्याला बघा कलशाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. तर हे झाल्यावर कलशाची स्थापना, तर कलशाची स्थापना कशी करायची आपण बघा आपल्याला माहिती आहे पण थोडक्यात सांगते. सर्वप्रथम आपल्याला बघा एक तांदळाची रास खाली काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं आहे. तर तुमच्याकडे बघा तांब्याचा तांब्या किंवा किंवा बघा स्टीलचा तांब्या असेल तर तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बघा पाणी टाकायचं आहे, एक रुपया सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे. हरद्रम कुमकुम समर्पयामी किंवा ज्यांना काहीच नाही येत तर त्यांनी सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे आणि कलशाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. हे झाल्यावर कलशाची स्थापना, तर कलश स्थापना कशी करायची ते आपण तुम्हाला माहिती आहे पण थोडक्यात सांगते. सर्वप्रथम आपल्याला बघा एक तांदळाची रास खाली काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं आहे आणि तुमच्याकडे तांब्याचा तांब्या किंवा बघा स्टीलचा तांब्या असेल तर तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक रुपया सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे.
त्याच्यावर पाच विड्याची पानं घ्यायची आहेत आणि वरती नारळ ज्याला आपण श्रीफळ म्हणतो तर त्याची पूजा करायची आहे. आता कलशाच्या शेजारी सर्वप्रथम लक्ष्मीची मूर्ती असावी. बऱ्याच ठिकाणी असं असतं की बघा लक्ष्मीचे फोटो फक्त बघा ठेवला जातो. तर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. तर लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. लक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असावा. तुमच्याकडे असेल तर तो ठेवा, नसेल तर नाही ठेवला तरी चालेल. आणि देवीच्या डाव्या बाजूला म्हणजेच बघा आपल्या उजव्या बाजूला कुळदेवीचा फोटो असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यांच्या शेजारी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त लक्ष्मीची पूजा नाही केली जात, त्याच्याबरोबर भगवान कुबेरांची सुद्धा पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मीच्या समोरच सर्वप्रथम गणपती बाप्पांची सुपारी किंवा मूर्ती घ्यायची आहे. त्याच्याबरोबर बघा माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे किंवा सुपारी. आता तुम्ही म्हणाल की पूजेला बघा दोन मूर्त्या चालतात का, तर हो चालतात. तुम्ही बघा इथे मोठी बघा मातीची मूर्ती जागी बघा तुम्ही छोटीशी मूर्ती घेऊ शकता किंवा बघा फोटो घेऊ शकता. जर तुमच्याकडे एक मूर्ती असेल तर
तर तुम्ही बघा फोटो वापरा. त्यांच्या शेजारी आपल्याला बघा कुबेरांची पूजा करायची आहे तर ती स्थापित करू शकता. नाही तर सुपारी स्वरूप आपल्याला बघा कुबेरांची सुपारी घ्यायची आहे. कुबेरांची सुपारी आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमा तर तीच बघा सुपारी मांडणी केली होती ना, तर तीच बघा सुपारी आपल्याला आता लागणार आहे. आता माता लक्ष्मीच्या समोर जर श्रीयंत्र असेल तर तर बघा आवर्जून त्याची स्थापना करा आणि भगवान कुबेरांची मूर्तीसोबत किंवा मूर्ती नसेल तर सुपारीसमोर तुम्ही जर बघा तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर त्याचीसुद्धा बघा स्थापना करू शकता. तर आपल्याला देवाच्या डाव्या बाजूस शंख ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या बाजूस घंटा ठेवायची आहे. तर ही झाली साधी सोपी पूजा मांडणी. तर कशी पण असो, तर कोणाकडे काय आहे आपल्याकडे काय नाही आहे याच्यापेक्षा आपण आपल्या घरात ज्या वस्तू आहेत ना तर त्यांनी आपल्याला बघा लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, तर लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. कारण या दिवशी प्रत्येकाच्या घरात अगदी बघा श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, ती येणार आहे. म्हणून बघा तिचं स्वागत ही बघा आपल्याला तेवढ्याच आनंदाने करायचं आहे. आता सर्वप्रथम पूजेच्या सगळ्यात आधी अधिमान असतो तर तो गणपती बाप्पांचा. तर बघा इथे गणपती बाप्पांची मूर्ती मी घेतलेली आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ही प्रार्थना करायची आहे. लक्ष्मीपूजन करताना घरातले सर्व मंडळी एकत्र येऊन त्यांनी बघा लक्ष्मीपूजन करावं. नाही तर मग काय होतं ना की आपल्या घरातले अर्धे लोक तर घरातल्या कामात व्यस्त असतात आणि बाकीचे बघा लोक लक्ष्मीपूजन करण्यात व्यस्त असतात. तर असं करायचं नाही. कुटुंबातील एकत्रित येऊन आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना करून झालेली आहे. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा दुर्वा असेल तर दुर्वा बघा लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. ज्यांना ज्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य होणार नाही तर त्यांनी बघा ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सर्व ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे त्यांनी कसं करावं तर आपल्याला लक्ष्मीची मातीची मूर्ती घ्यायची असते आणि ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे तर त्यांनी काय करावं ते सांगते.
फूल घ्यायचं आहे आणि फूल थोडंसं पाण्यामध्ये डीप करायचं आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. एकवीस वेळा करा, कारण मूर्तीला आपण अभिषेक घालू शकत नाही. पण तुमच्याकडे जर चांदीची मूर्ती असेल किंवा कुठलीही असेल तरीही तुम्ही या मूर्तीवर अभिषेक घालू शकता. किंवा बघा सुपारी स्वरूप जरी ठेवलं तर आता मी सुपारी ठेवलेली आहे तर माता लक्ष्मीची प्रतिमा म्हणून तरीसुद्धा चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमः. ज्यांना बघा श्रीसूक्त पठण करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही श्रीसूक्त पठण करावं आणि श्रीसूक्तमचं पठण करून झाल्यावर फलश्रुती म्हणावी. फलश्रुती म्हणताना हात जोडावे. तर सगळ्या सेवा करताना शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने करायच्या आहेत. मी खरंच माझ्या घरात माता लक्ष्मींनी प्रवेश केलेला आहे आणि मी इथे बघा स्वागत करत आहे. तर याच सद्भावनेने पूजा करायची असते. मी तिच्या जागेवर ठेवलेले आहे. आता आपल्याला बघा माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. तिलाही फूल अर्पण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. ज्यांना महालक्ष्मी अष्टकमचं पठण करता येतं तर त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा बघा पठण करू शकता. नमस्तुस्ते महामाये श्रीपीठे सुपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. या पद्धतीने आता आता माता लक्ष्मीचा अभिषेक आपला करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुबेरांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर बघा आवर्जून मूर्तीवरच अभिषेक करा, नसेल तर सुपारीसुद्धा चालते. तर मी इथे मूर्ती घेतलेली आहे. कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. कुबेर यंत्र देवघरात चालतं, पण कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवू नये. मग ती कुठे ठेवावी तर ती तिजोरीत ठेवायची असते. आता कुबेर मंत्र तुम्हाला जो येतो तर तो तुम्ही म्हणू शकता. ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः. जो मंत्र येतो तर तो तुम्हाला मंत्र जप करायचा आहे आणि त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर कुबेरांची मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवून द्यायची आहे. त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि तिचीसुद्धा विधिवत पूजा करायची आहे. कुबेरांना पिवळं फूल आवडतं तर पिवळं फूल किंवा घरात जे कुठलं पण फूल उपलब्ध असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. माता लक्ष्मीची पूजा झाल्यावर तुम्हाला बघा श्रीयंत्रावर अभिषेक करणं शक्य असेल तर ते तुम्ही करू शकता. फक्त त्याची आपल्याला पूजा केली तरी चालेल. तर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता हे आपल्याला बघा पूजा करून झाल्यावर आपल्याला कुळदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर तर तिथे तिच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला बघा श्रीसुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा असेल तर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर किंवा टाकावर कुळदेवीच्या सुद्धा बघा पूजा करायची असते. आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा पूजा करायची असते. फक्त बघा कुबेर आणि लक्ष्मी यांचीच पूजा नाही, आपली कुळदेवीसुद्धा महत्त्वाची आहे, जी कुळाचा उद्धार करते, जी कुळाचं रक्षण करत असते. आणि महाराज महाराजांशिवाय पर्याय नाही. गुरूंच्या सानिध्यात असलेली कुठलीही सेवा त्वरित फलदायी देते असं म्हटलं जातं. तर आता ही जी मूर्ती आहे ना कुळदेवीची, तर या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे मातेची मूर्ती असेल तर तिच्या पण अभिषेक करताना आपल्याला
ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आणि लक्ष्मीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून तिची आपल्याला बघा पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आता हे झाल्यावर आता माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे.
ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. भगवान विष्णूंना अष्टगंध लावून घ्यावं. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर तुम्हाला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता आपल्याला कुळदेवीची सुद्धा पूजा करायची आहे. कुळदेवीची पूजा करताना आपल्या आपल्याला मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करायचा आहे, नसेल तर आपल्याला फक्त बघा एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे किंवा एकवीस वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. महाराजांची पूजा करताना एक वेळा श्री सुक्तम किंवा बघा एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण फक्त पठण करावं. तर तुम्हाला जर एवढा वेळ नसेल तर फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा मान असतो तर या लक्ष्मीला, ज्याला आपण केरसोनी म्हणतो. आता कमीत कमी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तरी बघा तिला केरसोनी बोलू नका, तर तिला लक्ष्मी बोला. आपल्याला बघा या लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तिला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि ही सुद्धा बघा माझी लक्ष्मी आहे, आज मी तिची सुद्धा पूजा करत आहे. तर याच सद्भावने या लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर तुमच्या घरात जी रोख रक्कम असेल तर त्याचीसुद्धा बघा तुम्हाला पूजा करायची असते. तर ही सुद्धा बघा तुमची लक्ष्मी आहे. सोनं चांदी तुमच्या घरात जे काही असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची असते. आणि त्या त्याच्याबरोबर नाणे म्हणजे बघा ही तर खरी आपली लक्ष्मी असते, तर याचीसुद्धा घरात जेवढा ज्याला आपण चिल्लर म्हणतो ना, तर याचीसुद्धा तुम्हाला बघा पूजा करायची आहे. आणि कारण ती खरी बघा लक्ष्मी आहे. प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी आपण ही वही आणतच असतो. तर इथे बघा शुभ लाभ काढायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे आणि याचीसुद्धा पूजा करायची आहे. तर जे लोक व्यापारी आहेत ना, तर व्यापाऱ्यांच्या तर खूप मोठ्या पूजा केल्या जातात. या दिवशी आपल्याला ज्या वस्तू वापरतो, मग तुम्ही तुमच्या गाडीच्या चावीची पूजा करू शकता, तुमच्या बँकेचे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड असेल तर बँकेचं पासबुक असेल तर याचीसुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची असते. आणि ही सगळी पूजा करून झाल्यावर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जसं केरसोनीचा मान असतो ना, तर त्याच पद्धतीने मिठाचा सुद्धा मान असतो. तर आपल्याला दिवाळीच्या दिवशी धने आणि मीठ याचीसुद्धा पूजा करायची असते. तर काही ठिकाणी
या सुगडमध्ये फक्त बघा लाह्या बताशे ठेवले जातात आणि डायरेक्ट बघा मिठाचा पुडा ठेवला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. पण या मातीच्या सुगडमध्ये ना त्या बघा मिठाचीसुद्धा पूजा करायची असते आणि बघा या धनाचीसुद्धा पूजा करायची असते आणि तीसुद्धा बघा तुम्ही ठेवू शकता. तर आता ही पूजा करताना मनात हीच सद्भावना असावी की मी माझ्या घरात असलेल्या धनधान्याची पूजा करत आहे, माझ्या घरात चिरकाल लक्ष्मी टिकून दे, कधीही अन्नधान्याचा तुटवडा होऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यावर जो काही बघा गोडाचा नैवेद्य आहे, जो काही फराळ आहे आपण दिवाळीला करत असतो, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला बघा पाच फळेसुद्धा ठेवू शकता. तर एक फळ तुम्ही पाच प्रकारे सुद्धा ठेवू शकता. मिठाईचा बॉक्स, गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो, तर याचासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी दिवाळीच्या दिवशी गोडाचा नैवेद्य केला जातो आणि जे काही फराळ केलं जातं ना, तर ते सगळं आपण देवांना दाखवतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तो फराळ ग्रहण करायचा असतो. तर तुमच्याकडे सुद्धा बघा ही पद्धत आहे का, तर मला सांगा. तर या पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजनाची मांडणी करून झालेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला बघा सेवा ही तेवढीच महत्त्वाची आहे. आरती झाल्यावर सेवा करायची असते. माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला मोठा दिवा लावायचा आहे, तर तो सुद्धा बघा गाईच्या तुपाचा दिवा असावा. तर दिवा किंवा बघा पंती इतकी मोठी असावी की ती बघा रात्री बारा वाजेपर्यंत ती जळेल. तर या पद्धतीने तुपाचा दिवा लावून झाल्यावर घरात पंती आहे, भरपूर पंत्या तुम्हाला बघा लावायच्या आहेत आणि इतक्या पंत्या लावायच्या की बघा आपल्याला कुठल्याही लाईटीचा प्रकाशसुद्धा त्या पंतीसमोर फिका पडेल. तर तर संपूर्ण पूजा करून झाल्यावर ती येते तर ती आरती. आरती कुठली करावी, तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पांची आरती झाल्यावर आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे. महालक्ष्मीची आरती करून झाल्यावर तुम्हाला आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. नंतर महाराजांची आरती करावी. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण बघा आधी गणपती बाप्पांची आरती करतो, नंतर महाराजांची आरती करतो, माता लक्ष्मीची आरती करतो आणि नंतर कुलदेवीची आरती करतो. तुम्हाला या क्रमाने सुद्धा देवीची आरती करू शकता. आरती करत असताना सामूहिक परिवारातील सगळे सदस्य आरतीसाठी आपल्याला उपस्थित राहणं अनिवार्य आहे. आता आरती झाल्यावर सगळ्यात महत्त्वाची येते ती सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. तर
तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर या सगळ्या सेवा तुम्हाला बघा नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. तर एक एक माळ श्री ऋणनाशक गणेश मंत्राची करायची आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ एक माळ श्रीम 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 हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, म्हणून ती बघा एक माळ करायला विसरू नका. त्याच्याबरोबर एक माळ षोडशी मंत्र मंत्र जप करायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, त्याच्याबरोबर एक माळ कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. गीतेची अठरा नावे तुम्हाला पठण करायचे आहेत. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. एक वेळा श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा पठण करायचे आहे. लक्ष्मी येणार आहे तर आपल्या घरात तिचं स्वागतासाठी या सगळ्या सेवा करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही म्हणाल खूप मोठ्या सेवा आहेत, तर तुम्हाला बघा या मंत्राचे एक माळ करणं शक्य झालं नाही तर कमीत कमी एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा तरी तुम्ही पठण करा. तुम्हाला मी सांगेल, जर बघा तुम्हाला वेळ असेल तर तर मला माहिती आहे की आपल्याला बघा फटाकडेपेक्षा.
आपल्याला सेवा करण्यात जास्त महत्त्व आहे आणि ती गोष्ट जास्त आवडते माता लक्ष्मीला. शांततासुद्धा प्रिय आहे. जर तुम्ही फटाकडे फोडले तर या गोष्टी आवर्जून टाळा, नाहीतर बघा इतक्या सेवा करूनही माता लक्ष्मी तुमच्या घरात कधीही प्रवेश करणार नाही, कारण तिला शांतता प्रिय आहे. या सगळ्या सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात येणार आहे. तिला शांतता प्रिय आहे, तिला सेवा प्रिय आहे, तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी कधीही काढता पाया घेत नाही. तुम्ही बघितलं तर याच पद्धतीने आपल्याला घरच्या घरी अगदी साध्या आणि विधिवत पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर प्रत्येकाच्या घरात आपण लक्ष्मीपूजन साजरी करणार. तर या दिवशी माता लक्ष्मीला आवाज आवडत नाही, कर्कश आवाज आवडत नाही, तर तिला शांतता प्रिय आहे. घरातही शांतता राहील.
फटाकड्याचा वापर कमी होईल, किंबहुना तुम्ही फटाकडे न फोडता माता लक्ष्मीची सेवा करण्यात जास्त वेळ घालवाल, तर हीच मी तुमच्याकडून आशा व्यक्त करते. कारण बघा याने आपलं पर्यावरणसुद्धा खराब होतं. आणि बघा एकदम छानपैकी लक्ष्मीपूजन करायचं आहे, बाहेर जायचं नाही. फटाकडे फोडायचे तर याचं प्रमाण कमी करावं. तर तुम्ही बघा करू नका असं नाही म्हणणार, पण ते बघा कमी करावं. त्याच्याबरोबर लक्ष्मीपूजन झाल्यावर आपल्या घरात रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला दारे लावायचे नाहीत. अगदी बघा खूपच अडचण असेल तर सेफ्टी डोअर लावू शकता, पण बघा दारे खिडक्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला संपूर्ण उघडे ठेवायचे आहेत की जेणेकरून आपल्याकडून सुद्धा बघा व्यवस्थित सेवा घडलेली आहे. आणि जे कोणी बघा बाहेर जाणार असेल तर घरात कोणीतरी असावं आणि घराला बघा कडी लागणार नाही, तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.